अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, हरतालिका पूजन कसे करावे, वाळूची पिंड कशी करावी व पूजनावेळी कोणते मंत्र म्हणावेत याबद्दलची सर्व माहिती आपण आता आज पाहणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप आपण पूजा केली आहे ती पहा आणि नक्की तुम्ही पूजन करा. पूजेचा सकाळचा मुहूर्त आहे दिनांक 6 सप्टेंबर सकाळी 6:02 ते सकाळीच 8:33 मुहूर्त आहे. त्याचप्रमाणे प्रदोष काळाचा म्हणजे संध्याकाळचा मुहूर्त आहे, दुसरा मुहूर्त आहे 5:50 ते संध्याकाळी 7:20 हा मुहूर्त आहे. तर आपण सकाळी पूजा करणे शक्य नाही झाले तर नक्कीच आपण प्रदोष काळात पूजा करू शकतो. या व्रतामध्ये महादेवांच्या पिंडीची, तयार पिंडीची न पूजा करता यावेळेस पार्थिव शिवलिंग म्हणजे वाळूचे शिवलिंग बनवले जाते आणि याची पूजा केली जाते. त्याचबरोबर पार्वती मातेची देखील स्थापना करून तिची पूजा केली जाते. तर आता आपण पाहू शकता की ही जी वाळूची पिंड आणि पार्वती माता आपण स्थापन केलेली आहे तर याचे पूजन आता आपण करणार आहोत. सर्वात प्रथम आपण जी पूजा करणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी आपण पाट मांडून रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर आपण पार्थिव शिवलिंगाची स्थापना करायची आहे. तर आपण आपल्या हौसेनुसार या शिवलिंगाला पांढरे फुले अर्पण करू शकतो. त्यानंतर आपण व्रताचा संकल्प करायचा आहे. सर्वात प्रथम आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि आचमन करायचं आहे. हळदी कुंकू लावत असताना आपण ओम भद्रम करणे भी शांती मंत्रम असा मंत्र म्हणत आपण हा आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आचमन करायचं आहे. आचमन आपण प्रथम 3 नावांनी उजव्या हातावर तळहातावर पाणी घ्यायचं आणि ते प्राशन करायचं. पहिल्यांदा म्हणायचं ओम केशवाय नमः आणि पाणी प्यायचं. दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः आणि पाणी प्यायचं. तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः आणि पाणी प्यायचं. त्यानंतर आपण पुढील 2 नावे घ्यायची, म्हणजेच ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणायचं आणि हातातील पाणी आपण ताम्हणात सोडायचं. त्यानंतर आपण काही नावे ध्यानपूर्वक म्हणायची आहेत. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः असं आपण म्हणायचं आहे. ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः असं म्हणायचं आहे. यानंतर आपण गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि कलशाची स्थापना करायची आहे. कलशामध्ये आपण नाणे, सुपारी, फूल आणि हळद कुंकू घालून आपण नारळ ठेवायचा आणि पूजा करायची व कलशाला देखील आपण धूपदीप ओवाळायचं आणि घंटा वाजवायची. त्यानंतर आपण विधिवत संकल्प करायचा. तो म्हणजे आपण संकल्प कसा करायचा, तर सौभाग्यवती स्त्रियांनी आपलं नाव सांगायचं आणि आपल्या नावाबरोबरच आपलं गोत्र देखील सांगायचं आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे असं देवाकडे मागणं मागायचं. यानंतर आपण कुमारिका जर संकल्प करणार असतील तर कुमारिकांनी देखील आपलं गोत्र सांगायचं, आपलं नाव सांगायचं आणि आपल्याला निर्व्यसनी आणि चांगला पती मिळावा म्हणून परमेश्वराजवळ प्रार्थना करायची. त्यानंतर आपण करणार आहोत गणपती पूजन. तर श्री गणेशांना ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपण प्रथम पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर आपण पंचामृताने स्नान घालायचं, त्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं. हे स्नान घालत असताना, अभिषेक करत असताना आपण श्री गणेशाय नमः किंवा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. त्यानंतर आपण स्थापन केलेल्या पार्थिव शिवपिंडीची पूजा करायची आहे. त्यामध्ये आपण आता प्राण घालायचे आहेत. तर प्राण कसे घालायचे, तर आपण महादेवांच्या पिंडीवर पंचामृताने अभिषेक या पिंडीवर करता येत नाही, आपण फुलाने पंचामृत शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे धूप दीप ओवाळायचं आहे. आपण शिवलिंगावर वस्त्र अर्पण करायचं आहे. एक लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे आपण शिवलिंगावर जे काही वस्त्र अर्पण करू ते वस्त्र, गेज वस्त्र जे अर्पण करतो त्या वस्त्राला आपण हळदी कुंकू लावायचं नाही, तुम्ही इबीत लावू शकता. त्यानंतर आपण पार्वती मातेची देखील आपण स्थापना केलेली असते, तर पार्वती मातेचे देखील आपण पूजन करायचे आहे. पार्वती मातेला देखील आपण अलंकार अर्पण करायचे आहेत आणि पार्वती मातेचे जे काही अवयव आहेत म्हणजे हात, कपाळ, डोके, आपण जे काही तयार केलेले सर्व अवयव आहेत या प्रत्येक अवयवाला स्पर्श करून पार्वती मातेचे स्मरण करायचे आणि पूजन करायचे. त्यानंतर पार्वती मातेला आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि धूपदीपानं ओवाळायचं आहे. अशा प्रकारे आपण शिवलिंगाची आणि पार्वतीची स्थापना केलेली असते, त्यांचे पूजन आपण करायचे आहे. हे पूजन करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर काही जण आपलं गौरीच्या तयार मूर्ती मिळतात, म्हणजेच पार्वती आणि सखी पार्वती या दोघींच्या मूर्ती मिळतात, तर त्या मूर्तीचे देखील आपण पूजन करून घ्यायचे आहे. या मूर्तींना देखील आपण अभिषेक घालू शकत नाही, त्यामुळे आपण या मूर्तीवर देखील फुलाने पाणी आणि पंचामृत शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे त्यांना देखील वस्त्रालंकार घालायचे आहेत आणि त्यांना देखील धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि त्यांना देखील वस्त्र अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. जे काही सौभाग्य अलंकार असतात ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. गजरा फूल देखील आपण यावेळेस अर्पण करायचे आहे व मनापासून नमस्कार करून प्रार्थना करायची व घंटी वाजवायची. त्यानंतर त्या दोघींना आपण नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पूजा करत असताना तुम्ही श्री उमा महेश्वराभ्या नमः, श्री उमा महेश्वराभ्या नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही ही पूजा करू शकता. त्यानंतर ज्यावेळेस आपण पार्वती आणि सखी पार्वतीची पूजा करत असताना आपण ओम श्री उमायै नमः पादो पूजयामी म्हणजे ज्या ज्या ह्याची आपण पूजा करत असू म्हणजे हाताची, पायाची, तर असं आपण एक एक अवयवांची पूजा करून आपण पार्वती देवीच्या त्या पार्थिव मूर्तीला आपण प्राण घालायचे आहेत. तर ह्यावेळेस कोणते मंत्र म्हणायचे? ज्यावेळेस आपण पायाची पूजा करत असतो त्यावेळेस ओम श्री उमायै नमः पादो पूजयामी. त्यानंतर ओम गौर्यै नमः गुल्फो पूजयामी, ओम पार्वते नमः जानुनी पूजयामी, ओम जगद्धात्रे नमः जंघे पूजयामी, ओम जगत्तिष्ठाय नमः उरु पूजयामी, श्री शक्तिरूपेणै नमः कटी पूजयामी. यानंतर ओम श्री हरायै नमः गृहं पूजयामी, ओम श्री माहेश्वरी नमः नाभि पूजयामी, ओम श्री शांभवे नमः हृदय पूजयामी, ओम श्री शूलपाणये नमः कंठ पूजयामी, ओम श्री पिनाघृषे नमः बाहु पूजयामी, ओम श्री शिवायै नमः मुख पूजयामी, ओम श्री पशुपती प्रियायै नमः नेत्रे पूजयामी, ओम गंगायै नमः ललाट पूजयामी म्हणजेच कपाळाची पूजा, ओम श्री महालावण्यै नमः शिर पूजयामी म्हणजे शिराची पूजा. यानंतर आपण श्री सच्चिदानंद गुरु नंदरूपिणी नमः सर्वांग पूजयामी असे म्हणून आपण पार्वती मातेला प्राण अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण पत्री पूजन करायचं आहे. तर पत्री पूजन करत असताना आपण या पत्री महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायच्या आहेत. आपण एक एक पत्री अर्पण करू तसं तसं आपण एक एक मंत्र म्हणायचा आहे. तर ओम अशोकाय नमः अशोकपत्र समर्पयामी, ओम जगद्धात्रे नमः धात्रीपत्रम समर्पयामी म्हणजेच आवळीचे पान, ओम माहेश्वरे नमः दुर्वांकुर समर्पयामी, ओम कर्पदिने नमः करवीरपत्र समर्पयामी म्हणजे कन्हेरीचे पान, ओम कपालधारिणे नमः कदमपत्रम समर्पयामी, ओम पार्वते नमः ब्राह्मीपत्रम समर्पयामी, ओम धुर्जटायै नमः धतुरपत्र समर्पयामी, ओम त्रिपुरांतिकाय नमः अपामार्गपत्रम समर्पयामी म्हणजेच आघाड्याचं पान, ओम सर्वेश्वराय नमः नानाविध पत्राणि समर्पयामी. म्हणजे आपण जसं जसं पत्री वाहू तर त्या त्या पत्रीची नावं घेऊन आपण त्या पत्री अगदी मनापासून अर्पण करायच्या आहेत. तर यानंतर आपण पार्वती मातेच्या पिंडीवर हे सर्व वाहायचं आहे. म्हणजे आपण दोन ठिकाणी वाहू शकतो, हे पूजेमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. याप्रमाणे आपण महादेवाच्या पिंडीवर व पार्वती मातेच्या मूर्तीवर या पत्री अर्पण करू शकतो. तर यानंतर आपण शिवाष्टोत्तरी नामावली म्हणायची आहे व शिवाष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत आपण 108 बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. तुम्हाला जर शिवाष्टोत्तर म्हणायचं जमलं नाही तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्ही महादेवाच्या पिंडीवर 108 बेलपत्र अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्ही ओम उमा महेश्वराभ्या नमः धूपम आग्रयामी म्हणजे आपण महादेवांना धूप दाखवायचा आहे. त्यानंतर धूप दीप नैवेद्य हे सर्व षोडशोपचारी पूजा आपण करून घ्यायची आहे. यानंतर हे श्री हरतालिकाची आपण कथा वाचायची आहे. हरतालिकाची कथा वाचून झाल्यानंतर आपण आरती करायची आहे. तर आरती करत असताना आपण प्रथम गणेशाची आरती करायची, त्यानंतर शिवशंभूंची शंकराची आरती करायची व शंकराची आरती झाल्यानंतर आपण पार्वती मातेची आरती करायची व पार्वती मातेची आरती केल्यानंतर आपण हरतालिकेची आरती देखील करायची आहे. यानंतर मग शेवटी घालीन लोटांगण ही प्रार्थना करून आपण ही पूजा पूर्ण करायची आहे. यानंतर जी काही आपण आरती केल्यानंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि नमस्कार करायचा आहे. यानंतर मग मंत्रपुष्पांजली म्हणून फुले बेलपत्र आपण अर्पण करू शकतो. यानंतर आपण मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि शांत चित्ताने बसून आपण हात जोडून मनोभावे पूजेत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागायची आहे. त्यानंतर आपण खालील प्रार्थना म्हणायची आहे. हरितालिके नमस्ते तू सशिवे भक्तवत्सले, संसार भय भीताहं त्वमेव शरण मम, जन्म जन्मानी सौभाग्य मक्षम देही मेयम. शेवटी आपण हातात पाणी घ्यायचं आहे आणि सांगायचं आहे की मी माझ्या ज्ञानानुसार व मिळालेल्या उपचार द्रव्यांनी श्री हरितालिका व्रतानिमित्त केलेले श्री वालुका लिंगार्चन आणि श्री उमामहेश्वरांना प्रिय होवो असे म्हणून आपण तामणात पाणी सोडायचं आहे. म्हणजे आपण जी काही पूजा केली आहे तर त्यासाठी आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर हे महादेवा मला माफ कर अशी शेवट आपण प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपण हरतालिका पूजन करायचे आहे. तर या हरतालिका व्रता दिवशी महिलांनी किंवा ज्या कुमारिकांनी व्रत केले आहे त्या कुमारिकांनी अन्न ग्रहण करायचं नाही, फक्त फलाहार घ्यायचा किंवा फळांचे ज्यूस घेऊ शकतो. तर सायंकाळी पूजेस आपण दीप ओवाळून दूध साखरेचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. मध्यरात्रीपर्यंत आपण शिवशक्तीचे नामस्मरण करत जागरण करायचे आहे. मध्यरात्री पुन्हा श्री गणेश आणि श्री हरतालिकेची व श्री महादेवांची आरती करून आपण रुईच्या स्वच्छ पानावर थोडे दही घालून ते पान चाटायचे आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी पूजेवरील सर्व निर्माल्य काढायचं आहे आणि दोन्ही वालुकालिंगांना गंध, भस्म, अक्षता व हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत. फुले व बेलपत्र अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून आपण दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आहे.
त्यानंतर श्री गणपतीची, श्री हरतालिकेची व श्री शंकराची असे क्रमाने आरती म्हणायची आहे. त्यानंतर आरतीनंतर आपण स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालून नमस्कार करायचा आणि मंत्रपुष्पांजली म्हणून फुले आणि बेलपत्र आपण अर्पण करायचे आहेत. त्यानंतर विसर्जन मंत्राने पूजेवर अक्षता वाहायच्या आणि दहीभाता नैवेद्यासह सर्व पूजा साहित्य आपण पाण्याच्या प्रवाहात विसर्जित करायचे आहे. त्याचप्रमाणे सुवासिनी स्त्रियांनी पतिराजाचे पाद्यपूजन करून आपला उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहिलं की पूजा कशी करायची आणि पूजा कसं विसर्जित करायची, पूजा करताना आपण कोणते मंत्र म्हणायचे आणि विधिवत पूजा कशी करायची याबद्दल सर्व माहिती पाहिली आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.